लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीतून साकारलेला हा राधानगरी तालुका. वाड्या वस्तीवरील प्रत्येक सर्वसामान्यांच्या मुलामुलींना शिक्षण मिळण्यासाठी शाहू महाराजांनी प्रचंड प्रयत्न केले. शाहू महाराजांचा हाच शैक्षणिक विचार जोपासण्याचं कार्य आज माननीय अभिजीत तायशेटे यांच्या माध्यमातून होत आहे. वक्रतुंड एज्युकेशन सोसायटी संचलित Genesis Group of Institutions Radhanagari ही शिक्षण संस्था स्थापन करून दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे कार्य तायशेटे साहेब यांनी केले. अभिजीत तायशेटे यांच्या संकल्पनेतून साकारलेले Genesis Group of Institutions Radhanagari हे शिक्षण संकुल विद्यार्थ्यांना एक पर्वणीच ठरत आहे. मग वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 9145602030 आणि 7776828252.